रियलात्ते या अग्रगण्य रिअल इस्टेट मार्केटिंग एजन्सीनं पुण्यात अत्यंत अपेक्षित रियालिटी चेक तीनचं शिखर परिषदेचं यशस्वीपणे आयोजन केलं. मागील आवृत्त्यांच्या गतीवर आधारित या कार्यक्रमानं अभ्यासपूर्ण चर्चा आणि ज्ञानाची देवाणघेवाण करण्याच्या दिवसासाठी उद्योग नेते, विकासक आणि विपणन व्यावसायिक एकत्र आले. या उल्लेखनीय कार्यक्रमानं उद्योग रसिकांना मोहित केलं आणि रिअल इस्टेट क्षेत्रातील अत्याधुनिक सादरीकरणाच्या नेत्रदीपक प्रदर्शनासह विचार करायला लावणाऱ्या संभाषणांना सुरुवात केली. हे अनन्य शिखर संमेलन ठराविक परिषदेच्या पलीकडे जाऊन रिअल इस्टेट तज्ज्ञांच्या पॉवर हाऊसमध्ये रूपांतरित झालं. याने उद्योगातील दिग्गज गुगल, मेटा आणि टेबुला प्रख्यात रिअल इस्टेट डेव्हलपर्सना एकत्र आणलं. अंतर्दृष्टीपूर्ण सादरीकरणानं आणि गतिमान चर्चांनी युक्त असं सहयोगी वातावरण निर्माण करण्यात आलं होतं. शिखर परिषदेनं पुणे रिअल इस्टेट बंधुत्वाला गुंतवून ठेवलं. सुमारे शंभरपेक्षा अधिक अद्वितीय आघाडीचे विकासक आणि भागधारकांना आकर्षित करण्यात आलं.
I'm Gunjan Goyal from Goyal Ganga Developments, and I would like to thank Rialatte for this opportunity of the uh, session they have organized today. I think it was extremely informative, and the fact that they've invited all the marketing experts from across the real estate companies in Pune will hopefully give them better insights and um, help them uh, approach their marketing strategies in a more organized way. Thank you.
Thank you.
Fernandes स्पेसेसचा managing director आहे. रिअल आतेनी आज रिअल इस्टेटचं पॅनल डिस्कशन ठेवलेलं, ज्याच्यात न्यू एज मार्केटिंग आणि ट्रेडिशनल मार्केटिंगबद्दल plus N R I marketing कसं करतात आणि विविध प्रकारच्या टच पॉईंट्सवरती आज आम्ही डिस्कशन केलं आहे. आणि गुगल प्लस तबुला ह्यासारख्या मोठ्या दिग्गजांबरोबर आम्हाला स्टेज शेअर करायला मिळालं, ह्याच्यातच रिअल आतेचं thank you. That's all, thank you. गोष्टी आपण सांगायचा प्रयत्न करतोय साईट ऑफिसवरती किंवा.
मैं Harish Shroff, Meati Group Director, Sales and Marketing, and twenty four years का जर्नी है मेरे मियाती के साथ. सो आपका question is about digital marketing. Digital marketing is the new age marketing जो हर एक कंपनी के लिए बहुत ज़रूरी है. डिजिटल मार्केटिंग ज़रूरी है because जो आज का जनरेशन है, जो कंटेंट कंज्यूम करता है, it is a twenty four hour activity and ये कंटेंट में आप क्लाइंट का कितना माइंड स्पेस लेते हैं, ये आपके अप्रोच पे you know depend करता है. तो इस वजह से digital marketing is here to stay. And जैसे मैंने पहले भी कहा कि ये पुल मार्केटिंग है. जब भी मुझे कंज्यूम करना है, मैं कंज्यूम कर सकता हूँ. ये मेरे मन की बात है जो मुझे अपने मन से ही बात करना है डिजिटली, जबकि मेरा ओ मेरा होर्डिंग, रेडियो, ये सब आउटडोर मीडियम्स हैं. ये मेरा खुद का कंजम्पशन होता है. सो, इसीलिए digital marketing is for permanent.
Thank you.
Thank you so.
Business development, Paranjpe schemes. हा जो पॅनल डिस्कशन होता आणि हे ओव्हरऑल Okay, overall जो व्हेन्यू होता आणि जे काय आपण वेगवेगळ्या लोकांकडनं ऐकतोय, त्याच्यामध्ये एक नक्की आहे की डिजिटल मार्केटिंगच वे फॉरवर्ड आहे. अ, आज रिअल इस्टेटचा ग्राहक आहे, कस्टमर आहे, तो ॲव्हरेज फॉर्टी फाईव्हवरनं ॲव्हरेज ट्वेंटी एट एज ग्रुपवर आलेला आहे आणि जो टिपिकली डिजिटल मार्केटिंग ही मीडियम कन्झ्युम करतो. So it is very important की हे आपण ॲक्नॉलेज केलं पाहिजे अलॉंग विथ ट्रेडिशनल मीडियम्स आणि याचा इम्पॉर्टन्स हा is here to stay, it's permanent. So I think this is the way.
Initiative to bring the media platforms together. So I think this is the only event where Google, Meta, Taboola all come together. Otherwise, it's a very siloed event. Uh, and all the top real estate developers make it here because uh, they appreciate the fact that it's a, a pure agency event where the my media giants have come in. Um, and people exchange thoughts. They kind of get to interact with Google, raise their concerns, uh, queries. Uh, so we have been doing this since a year and a half now. This is the third edition. We did the first in Gurgaon, second in Bangalore. This is the third edition. Um, yeah. Thank you.